हा, बरं बरं
बरं, ते तुमचं नाव काय म्हणले?
माझं नाव सनी सकट.
ते ऋषी सकट कोण तुमचे?
अहो, भाव आहे आपला.
भाऊ आहे तुमचा? अहो, माय आठ हजार रुपये घेतले, एक वर्ष आले द्याय ना, तुम्हाला जमन का द्यायला?
नाही, एवढा नाही जवळचा. अं, भावकीतून आहे, जरा लांबूनच आहे. लय वेळा भांडणं झाले, लाज वाटते मला भाऊ म्हणायची. हे काय आता पण लाज वाटती. हा, येतो.
यायला पैसे द्या ना भाडं.
ओ ब- भैया, स- सिव्हिलला जायला र- रस्ता कुठून आहे?
अहो, इकडून गेले ना, लेफ्ट घ्या, पुन्हा राईट घ्या, तिथे.
Thank you, thank you.
अरे, तू त्याला पत्ता का नाही सांगितला?
अ- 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 अरे मी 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 मी- मी- मी जर ब- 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 बोललो असतो ना तर तर- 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 तर भांडणं झाले असते.
ब ब ब- बरं केलं.
ब- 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 भाड खाऊ.
सोने, तू सकाळ सकाळी उठल्या उठल्या दारू पिऊ राहिला.
नाही रे, कोण म्हटलं? खोटं बोलून राहिलेत.
अरे, तो डोळे बघ, पोट फुगलाय. दारू सोड बर का, तू सांगून ठेवतोय.
अरे, खोटं बोलून राहिलं म्हणतोय ना, शक्यच नाही. मी सकाळ सकाळी दारूच नाही पित.
अरे, सकाळ सकाळी उठून दारू पितो तू पहिला.
अरे नाही म्हणतोय ना, शक्यच नाही असं. सकाळ सकाळी नाही पित मी.
अरे, असं कसं काय होईल?
अरे, मी कारण की उठतोच दुपारी एक वाजता.
अहो, तुम्हाला माहित आहे का?
काय?
स्त्री ही पाण्यासारखी असती आणि पुरुष हा मातीसारखा असतो.
आणि दोघांचं लग्न झालं, चिखल होतो.
I love you.
I love you too.
मूर्ख, धर तुझा गुलाब.
बाबा, मला काल दोन मुलं बघायला आली होती. कोणासोबत माझं लग्न होईल? कोण असेल तो नशीबवान?
बालिके, दुसऱ्या नंबरवाला नशीबवान आहे, कारण तुझं लग्न पहिल्या वाल्यासोबत होणार आहे.
ओ धरा तुमचा मोबाईल, मी रिपेअर करून आणलाय.
अहो, कशाला करून आणायचा?
अहो, आपलं सहज, आपलं मैत्रीपोटी.
अहो, मी तुम्हाला काहीतरी देऊ शकते.
अहो, काही नाही पाहिजे, आपल्या मैत्रीसाठी केलं मी, आपल्या प्रेमासाठी.
अहो, मी काय करू शकते तुम्ही सांगा, मी मला काहीतरी करायचंय तुमच्यासाठी.
अहो, तुम्ही एवढंच म्हणत असताल ना तर एक किस द्या. अहो, परत नाही करणार. सॉरी सॉरी, मला थोडी माहित होतं तुम्ही तिथं असेल. आ!
अय, कुठे गेली तरी एवढ्या वेळ? तीन चार तास झाले.
काय नाही, मॉलला गेले होते.
एवढा वेळ मॉलला? बरं, काय काय घेतलंस?
दहा रुपयाचा रबर बँड आणि चाळीस सेल्फी काढून आले.
असं हेअरकट कमून केला तू?
अरे
करायच्या आधी मला विचारलं का तू? मला आवडत नाही तर करायचं कशाला?
अरे पण
अरे तू चुप बस. असं हेअरकट केला का म्हणून ते सांग आधी तू.
अरे पण तू आहेस कोण?
चला चला, सफरचंद सफरचंद एकशे वीस रुपये किलो. चला चला चला, घ्या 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 घ्या.
सफरचंद द्या एक किलो. कसा आहे?
एकशे वीस रुपये किलो.
शंभर न द्या की.
बरं घ्या.
अबे साले.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
बिझनेस ट्रॅक्टर द्या, शंभर द्या, चला.
भारी मिस्टेक हो गया सर.
दादा, एक सिगरेट दे.
अक्कल बिक्कल आहे की नाही रे? पब्लिक प्लेस मध्ये सिगरेट मारतो, ते शेजारच्याला त्रास झाला म्हणजे.
सॉरी दादा.
ऐक ना भाई, एक सिगरेट दे ना गोल्ड फ्लेक.